झालेली क्रूर हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांची सुद्धा कोठडीत झालेली मारहाणीमुळे झालेली हत्या, या दोन गोष्टीची चर्चा आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि ज्या पद्धतीनं या दोघांची हत्या झाली, विशेषतः मस्साजोगचे सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीनं हत्या झाली, त्या हत्या करणाऱ्या सगळ्या मारेकऱ्यांना ताबडतोबीनं पकडलं पाहिजे, ताबडतोबीनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई होऊन कोर्टाच्या माध्यमातून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश सुरू आहे. महाराष्ट्र हा अशांत आहे, अशांत आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र हा अस्वस्थ सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज सिंदखेडराजा येथे त्याच मागणीला धरून मतदारसंघामधील बहुतेक सगळ्या गावातील जनता या ठिकाणी मोर्चाच्या रूपानं तहसीलदाराकडे या ठिकाणी आली. देशमुख कुटुंबियातील सुद्धा त्यांची मुलगी असेल, मुलगा असेल, बहीण असेल, हे सुद्धा या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित झाले आणि आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की ताबडतोबीनं या प्रकरणाची चौकशी सरकारनं करावी आणि जे कोणी दोषी असतील त्याच्यावर ताबडतोबीनं कारवाई करावी.
तो आरोपी जो आहे वाल्मिक कराड, तो अजूनही फरार आहे, आता पकडला गेलेला आहे.
वाल्मिक कराड हा मागील काही दिवसापासून बेपत्ता आहे आणि या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार म्हणून आज त्याच्याकडे संशयानं पाहिलं जाऊन राहिलेलं आहे. हा तपाससुद्धा आता CIDकडं राज्य शासनानं सोपवलेला आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की पुढच्या काही येणाऱ्या दिवसामध्ये वाल्मिक कराड असतील किंवा त्यांचे जे काही अन्य साथीदार असतील, हे पोलीस त्यांना निश्चितपणे पकडतील आणि योग्य मार्गाने त्यांना शासन होईल.
धनंजय मुंडेचं नाव या प्रकरणामध्ये जोडलं जातं, त्याच्या राजीनाम्याची मागणी.
नाही, आज बीड जिल्हाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे काही वाल्मिक कराड आणि त्यांचे इतर साथीदार आहेत, हे आज बीडमध्ये कोणाच्या जवळचे आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे त्यांच्या राजीनाम्याची मागणी होणे हे स्वाभाविक आहे आणि आज त्या पद्धतीनंच बीड जिल्ह्यातील जनता असेल किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील जनता असतील, त्याच पद्धतीने ती मागणी करून राहिलेली आहे.
आपली मागणी की धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा.
मी जाहीरपणे सांगितलं, मी या सभेमध्ये जाहीरपणे सांगितलं की धनंजय मुंडे यांनी सुद्धा आता या सगळे जे वाल्मिक कराड किंवा त्यांचे जे इतर साथीदार आहेत, हे त्यांचे जवळचे साथीदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून जोपर्यंत हे या गोष्टीची त्या ठिकाणी पूर्ण तपास पूर्ण होत नाही, दूध का दूध पाणी का पाणी होत नाही, तोपर्यंत त्यांनी मंत्रिपदावर राहू नये.
अरे सरक रे मागे, तुम्ही खाली बसून घ्या ना.
अरे मागे
संतोष भाऊ देशमुख यांना न्याय.
आपल्याकडे कोणी अन्याय करत असेल, अत्याचार करत असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी कायदा हातात घ्या असं मी कधी म्हणणार नाही. कायद्यानं आणि नियमानं त्याच्यावर आपण चांगल्या पद्धतीनं कारवाई प्रशासनाला त्या ठिकाणी करून दाखवण्याची हिंमत आमच्यामध्ये त्या ठिकाणी आहे, जी बीडमध्ये आज मला दिसत नाही. प्रशासन ठप्प झालेलं आहे, प्रशासन हलत नाहीये, प्रशासनावर दबाव त्या ठिकाणी आहे. मागील अनेक काळापासून अनेक लोकांवर गुन्हे दाखल होत असताना ते गुन्हे दाखल करून घेण्यासाठी त्या ठिकाणी पोलीसवाले त्या ठिकाणी काम करत नाही. किती वाईट पद्धतीनं त्या ठिकाणी प्रशासन चालते आणि सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी होरपळून राहिलेला आहे, हे आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि काही वर्षापूर्वी कोपर्डीची घटना घडली होती. कोपर्डीच्या घटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता. पूर्ण महाराष्ट्र नाही, देशात त्याचं लोण त्या ठिकाणी गेलं होतं. आणि त्या कोपर्डीच्या घटनेच्या नंतर, तो अत्याचार त्या ठिकाणी झाल्यानंतर आपण सगळे पेटून उठलो होतो. त्याच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये हे दोषी असतील, या दोषी सगळ्या जगाला माहीत आहे, प्रत्येकाला माहीत आहे. या दोषीवर जर कारवाई नजीकच्या काळामध्ये लवकर जर झाली नाही तर निश्चितपणे तुम्ही आम्ही सगळेजण पेटून या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी एक नवीन क्रांती निर्माण करण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांना इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी करावं लागणार आहे. ही हिंमत तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी दाखवावं लागणार आहे. आणि म्हणून आज हे भावंड या ठिकाणी आले, आमची त्या ठिकाणी विराज आला, वैभव आली, आमच्या कल्पना त्या ठिकाणी आल्या. मी विराजला आणि वैभवीला सांगू इच्छितो, तुम्ही दोघं पोरके नाही आहात. ही महाराष्ट्रातली 13 कोटी जनता तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही स्वतःला पोरके समजू नका. आम्ही सिंदखेड राजा तालुक्यातील, देऊळगाव राजा तालुक्यातील या विधानसभा मतदारसंघामधली सगळ्या जाती धर्माची पंथाची लोक आम्ही तुमच्या पाठीमागे तर आहोत, पण महाराष्ट्र हा तुमच्या पाठीमागे आहे हे तुम्ही त्या ठिकाणी विसरू नका आणि स्वतःला पोरकं त्या ठिकाणी समजू नका. आणि भविष्यामध्ये तुमच्या उत्थानासाठी, तुमच्या जीविकेसाठी, तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या सगळ्या काही भलं होण्यासाठी आज महाराष्ट्र पुढे येऊन राहिलेला आहे. संभाजीराजेंनी काल परवा घोषणा केली, अनेक लोकांनी सुद्धा घोषणा केली आणि मी त्यात एक भर घालू इच्छितो की त्याच्यामधले भर जी काही आर्थिक असेल, सामाजिक असेल, ती भर घालण्याचं काम सुद्धा आमची सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामधली मंडळी ही प्रामुख्याने त्या ठिकाणी करेल, हा विश्वास आणि खात्री सुद्धा आजच्या या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि शेवटी हत्या करायची, मारणं, आपण कोणाचा गळा दाबून मारणं समजतो, कोणाला गोळी घालून मारलेलं आपण पाहिलेलं आहे, कोणाला चाकू खुपसून मारलेलं आपण त्या ठिकाणी पाहिलेलं आहे.
दोनदा जनतेतून निवडून आले आणि एकदा सदस्यामधून निवडून आले. एक अतिशय उत्तम काम त्या भागामध्ये, एक अतिशय चांगली सरपंचाची कारकीर्द त्या गावामध्ये, कुठेही डाग लागणार नाही अशी 12-15 वर्षाची त्यांची कारकीर्द. कोणाच्याही हाकेला ओ देणारा माणूस, कोणाच्याही कामी पडणारा माणूस, रात्र असो, दिवस असो, थंडी असो, पाऊस असो, कशाची तमा न बाळगता ज्या लोकांनी मला निवडून दिलं त्या लोकांच्या हाकेला ओ देऊन धावणारा हा माणूस आज अचानकपणे त्याची हत्या होते, निघृणपणे त्याला मारल्या जातं, वेगळ्या प्रकारचे त्याच्यावर आरोप होतात. एकही